एक्कावन्न ते साठ वाले गाड्या झुपाय घ्या. एक्कावन्न ते साठ वाले पटपट गाड्या झुपाय घ्या. काय होतंय बापू, गाड्या सोडा. सुटला शेहेचाळीस सुटला.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक शेहेचाळीसचा निकाल, शेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी आई तुंगा माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे सोन्या ग्रुप टेंबरे कर्जत आराध्या इशिता दत्तात्रय मोहिते बारामती या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली, बजरंगची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र. हा गोविंदाची गाडी सुंदर अशी गाडी पळाली, गोविंदाची गाडी गाडी सेमी.